शेतकरी पीक संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. आजही शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणीच पुढे येताना दिसून येत नाही. यासाठीच मी कृषी मेळावा, शेतकरी कार्यशाळा, शेतकरी पीक संवाद कार्यक्रम हाती घेतला आहे. कारण मला शेतकऱ्यांचे हित यातच मला समाधान मिळत असल्याचे प्रतिपादन MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी येथे बोलताना केले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील चिंचपूर व नवीन टाकळी येथे MK फाउंडेशनच्या वतीने शेतकरी पीक संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शेतकरी पीक संवाद कार्यक्रमास संबोधित करताना महादेव कोगनुरे यांनी हे बोलत होते. यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शेतकरी पीक संवाद कार्यक्रमात शेतकऱ्यांची विविध समस्या जाणून घेतल्या आणि शेतकरी संवाद शेतकरी बांधवांनी पिकावर येणारे विविध रोग, अवर्षण अडचणी, भारनियमन, सिंचन सुविधाबाबत विचार मांडले. त्यानंतर शेतकऱ्यांची मार्गदर्शन व चर्चा पार पाडली. या शेतकरी पीक संवाद कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद होता. तसेच यावेळी आधुनिक पद्धतीने शेती कशी करावी, पंचसूत्रांची वापर करून एकरी 100 टन ऊस उत्पादन कसे काढावे अशा विविध विषयावर शेतकऱ्यांना यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. यात शेतकरी पीक संवाद कार्यक्रमात सोमेश पद्माळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. आजपर्यंत MK फाउंडेशनच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबविण्यात येत आहे. नेहमी समाजातील युवक, महिला व शेतकरी अशा विविध घटकांना आधार देण्याचे काम महादेव कोगनुरे हे करताना दिसतात. आज पुन्हा एकदा महादेव कोगनुरे यांनी शेतकरी पीक संवाद कार्यक्रम आयोजित करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे काम केले आहे. भविष्यात देखील समाजातील अनेक घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे महादेव कोगनुरे यांनी सांगितले.
यावेळी चिंचपूरचे सरपंच संगप्पा हत्तरसंग, टाकळीचे उपसरपंच सिद्धाराम घोडके, ग्रामपंचायत सदस्य सुभाष बगले, परशुराम घोडके, अंबादास पाटील, श्याम म्हेत्रे, मल्लिकार्जुन बगले, गणेश बिराजदार, अमोगसिद्ध पाटील, मल्लिकार्जुन बिराजदार, यल्लप्पा दिवटे, फाउंडेशनचे सहकारी स्वप्नील फटकर, गंगाधर हत्तरसंग, अब्दुल रजाक कडपे, अप्पू बगले, बालप्पा चडचण, भीमाशंकर चडचण, अप्पू बगले, गुरुनाथ चडचण, वीरू कोंडे, चंदू चडचण व बहुसंख्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.